नमस्ते सर्वांना. आज छान छान मस्त रेसिपी आहे. तर मेयोनीज क्रीम बनवणार आहे घरीच. तर एक कप दूध घेतलं आहे मी आणि एक कप तेल, एक कप तेल घेतलं आहे. तर आपल्याला मिक्सरमध्ये टाकायचं आहे. हे बघा, खूप छान आहे. आणि काळी मिरची, काळी मिरी वाटून घेतलेली आहे आणि अर्ध लिंबू टाकलं आहे. थोडीशी साखर टाका चवीपुरती आणि थोडंसं मीठ टाका, एकदम थोडंसं, खूप थोडं मीठ टाका. तर थोडीशी आंबट गोड आणि अशी होणार आहे ही. तर अशी मी मिक्सरमधून करून घेतली आहे, थोडं सांभाळून करा. हे बघा, तर थोडंसं तेल टाकून टाकून असं थोडं करत राहा. छान मेयोनीज क्रीम होती. तरी पास्तासाठी मी बनवणार आहे, मॅक्रोनी बनवणार आहे. आज छान छान रेसिपी आहे, नक्की बघा आणि ट्राय करा. तरी मेयोनीज क्रीम तयार झाली आपली. वरून आणखीन मी थोडीशी काळी मिर्च टाकलेली आहे आणि मिक्स करून घ्या. हे बघा, छान घट्ट घट्ट झाली आहे. थोडीशी पातळच ठेवली मी. आणि मॅक्रोनी घेतलेत मी. पास्ता हे पाणी ठेवलं मी बॉईल करायला, ते आपण याच्यात टाकणार आहे. पाणी बॉईल झाले, ते सगळं असं याच्यात द्या टाकून आणि छान उकळू द्या. थोडंसं तेल टाका आणि थोडंसं मीठ टाका, थोडी चव येते छान, शिजले पण जाते चांगले. आणि हे लवकर शिजतात, जास्त वेळ नाही, दहा मिनटात हे तयार होतात शिजून. हे बघा, हे छान बॉईल करून घेतलेत आणि थंड पाण्यातून काढून घेतलेत मी. तर ह्या पॅन ठेवला छोटा, तर याच्यात आपण शेंगदाणे तळून घेणार आहेत. हे बघा, छान खरपूस असे लालसर शेंगदाणे करून घ्या. छान खरपूस झाले पाहिजे असे भाजून घ्या. हे बघा, छान खरपूस लाल भाजून घेतलेत. एक मोठा बाउल घेतला आहे मी स्टीलचा भांडं, आणि ही मेयोनीज आहे घरी बनवलेली, तर ही सगळी घेणार आहे मी. हे बघा, तर ही तीन चार चम्मच आहे मेयोनीज. आणि हा सॉस टाका, दोन मोठे चमच सॉस आणि मेयोनीज हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. बघा किती छान वाटायला लागली क्रीम. तर असं घरच्या घरी खूप छान होतात पदार्थ, क्रीम हे पण घरी बनवून, विकत आणायची गरज नाही. आणि ही मॅक्रोनी टाकायची आपल्याला, थंड झालेली आहे, गरम नका टाकू. तिला थंड करून घेतली मी आणि मिक्स करून घ्या अशी अशी सगळी मेयोनीज छान त्याच्यात गेली पाहिजे. हे बघा खूप छान लागते. मी माझ्या मुलांसाठी बनवली होती, खूप आवडली त्यांना. तुम्ही नक्की ट्राय करा. रोज रोज खाऊन भाजी चपाती खाऊन पण कंटाळा येतो मुलांना, कंटाळ करतात खायला. आणि थोडी बाहेरची मेयोनीज आहे, थोडीशी मी ती पण टाकली आहे, एक एक दीड चम्मच. तर पुन्हा मिक्स करून घ्या छान. खूप छान डिश आहे. थोडीशी वरून काळी मिर्च टाका, अर्धा चम्मच टाका आणि कुटलेली लाल मिर्च. हे बघा, तर नक्की आवडेल तुम्हाला ही डिश. आणि बारीक बारीक शिमला मिर्च कापून घेतली आहे मी, ती पण वरून द्या टाकून अशी. किती छान कलर आला आहे बघा, खूप छान डिश आहे, नक्की बनवा. बघूनच तुम्हाला मन करेल खायला. शेंगदाणे टाकलेत आपण हे तळून घेतलेले कमी तेलात. आता सगळं मिक्स करायचं आहे मिश्रण. थोडंसं मीठ आणि वरून थोडंसं सॉस टाकला आहे मी. बघा किती छान कलर आहे आणि खूप खूप टेस्टी आहे, नक्की बनवा. हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे जे शेंगदाणे टाकलेत ना खूप छान लागतात, असा कुरकुरीपणा येतो त्याच्यात खायला. हे बघा सर्व मिक्स झालं आहे. तर आज असा बेत बनवला मी. हे बघा झटपट रेसिपी आहे, जास्त वेळ लागणार नाही, काही नाही, पटकन तयार होती आणि खूप चविष्ट आहे, छान डिश आहे अशी. पुन्हा थोडीशी वरून मी कुटलेली लाल मिर्च काळी मिर्च टाकली थोडी थोडी.
हे बघा, आणि थोडीशी मेयोनीज क्रीम टाका वरून आणखीन. किती छान दिसते. नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला सांगत जा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. लाईक करा मला आणि सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ खूप श शॉर्टकटमध्ये असतात, झटपट. तर हे खास तुमच्यासाठी रेसिपी आहे. हे बघा, जरूर मुलांसाठी करा, बनवा. तर बघा किती सुंदर आहे. बाय.